ड्रग्ज प्रकरणात ठाणे गुन्हे शाखेची मोठी कारवाई, 3 आरोपी अटकेत. आप देख रहे Umang News, हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. ठाणे शहरात मोठी गुन्हे शाखेची कारवाई झाली आहे. एमडी म्हणजेच ड्रग्ज विक्री प्रकरणात पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट 5 कडून करण्यात आली. पोलिसांनी एका इसमाला 30 लाखांची एमडी ड्रग्जसही रंगेहात पकडले. या प्रकरणात तपास करत असताना आणखी 2 आरोपींची माहिती मिळाली आणि त्यांनाही अटक करण्यात आली आहे. या तिघांनी एकत्र येऊन एमडी ड्रग्जची तस्करी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्याकडून 49,90,000 रुपयांचे ड्रग्ज आणि इतर पुरावे जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर पंढरीनाथ उगले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या यशस्वी कारवाईमुळे ठाण्यातील ड्रग्ज तस्करीला मोठा झटका बसला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेचा तपास सुरू असताना आणखी काही अटक होण्याची शक्यता आहे.
ड्रग्स असेल, इतर अंमली पदार्थांमध्ये अडकत आहेत, त्यातच तुम्ही आता मोठी कामगिरी केलेली आहे. कशा प्रकारची कामगिरी तुमच्या टीमने केलेली आहे? एकंदरीत पूर्ण ड्रग्सचा साठा कुठून कशा प्रकारे हस्तगत?
गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले आणि त्यांच्या टीमने 1 जून रोजी पोलीस स्टेशन कासारवडवलीच्या हद्दीमध्ये 10 ग्रॅम MD जप्त केला होता. त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये 2 आरोपी अटक केले होते, एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश येवला. सदरच्या गुन्ह्यामध्ये MD हा जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून घेऊन आल्याचं किंवा तिथून त्यांनी आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी पोलीस निरीक्षक Nitin Patil, API Bhushan Shinde, API Sharad Patil, API Pallavi Dhage आणि PSI Mane आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड पिथौरागड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण MD बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी MD बनवण्यासाठी लागणारे साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं एकंदरीत 18 लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला. त्या कारखान्यामध्ये जे MD बनवणारे इतर आरोपी होते, या गुन्ह्यामध्ये जे पाहिजे आरोपी होते 3, ते आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने PSI Mane आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश खिरी जिल्ह्यामध्ये त्या 3 आरोपींना अटक केलं. त्याच्यामध्ये ओम गुप्ता, भीम यादव आणि अमर कुमार कोहली असे 3 आरोपींना आपण नेपाळ बॉर्डरवरून अटक केली. तर या एकंदरीत गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मुख्य जे सुरुवातीचे आरोपी आहेत 2, विशाल सिंग आणि मल्लेश येवला हे सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्यानंतर 3 जे आरोपी उत्तर प्रदेश नेपाळ बॉर्डरवरून आपण अटक केले त्यांना माननीय न्यायालयाने 5 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत एकूण 30 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सर, कशा प्रकारची हे ट्रेनिंग घेतली होती यांनी, काय बॅकग्राऊंड आहे, कशा प्रकारचा मुद्देमाल हा जो सापळा नष्ट केला, कशा प्रकारची ट्रेनिंग बनवायची आहे?
हे जे आरोपी आहेत हे उत्तर प्रदेश पिथौरागड या ठिकाणी मेलतोडा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी त्यांची एमडी बनवण्याची फॅक्टरी होती किंवा कारखाना होता, त्या ठिकाणी ते एमडी बनवत होते. त्यासाठी लागणारं केमिकल असेल, साहित्य असेल त्या कारखान्यामध्ये मिळून आलेलं आहे. या आरोपींवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने देखील आम्ही माहिती घेत आहोत. त्याचबरोबर या आरोपींनी हे जे एमडी अंमली पदार्थ आहे तो कुणाला वितरित केला, कुणाला विकला किंवा कोणते ड्रग पेडलर याच्यामध्ये सामील आहेत त्या अनुषंगाने देखील पोलिसांची कारवाई सुरू आहे.
सर, याच्यामध्ये मास्टर माइंड कोण आहे? त्यांनी का केमिकल इंजिनियर वगैरे केले?
मास्टर माइंड ह्याच्यामध्ये सध्या मुख्य आरोपी जो आहे तो ओम गुप्ता उर्फ मोनू हा यांचा मुख्य आरोपी आहे. याच्या नेतृत्वामध्ये ही इतर त्याचे सहकारी आरोपी हे सर्व रॅकेट चालवत होते.
त्यांनी का केमिस्टमध्ये काय केमिकल इंजिनियर वगैरे?
त्या अनुषंगाने आम्ही आता सध्या तपासात माहिती घेत आहे. ते पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत.
अजून असे काही उत्तराखंड असतील अशा ठिकाणची छापेमारी अजून सुरू आहे का आपल्याकडनं जे आधी?
या निमित्तानं मी नागरिकांना देखील आवाहन करतो की ज्याही कुठे ठिकाणी पानटपऱ्या असतील किंवा इतर ठिकाणी संशयितरित्या जिथं ड्रग्ज विकलं जातं किंवा गांजा असेल, एमडी असेल, कोकेन असेल, चरस असेल, अशी कुठली माहिती जर आपल्याला मिळाली तर कृपया गुन्हे शाखेला त्याची माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला कायदेशीर कारवाई करता येईल.